ज्योतिबास पत्र. प्रिय ज्योतिबा, पत्र लिहिण्याचे कारण की मला तुमची खूप खूप आठवण येते. माहिती आहे ज्योतिबा, आपला देश जीवघेण्या व्हायरसचा सामना करत आहे. आपल्या देशातील राजकारणी सत्तेसाठी हापापले असून सत्ता टिकवणं आणि स्थापित करणं या व्यतिरिक्त काहीच दिसत नाही त्यांना. बेरोजगारी, आत्महत्या अगदी रोजची विषय. धर्मवेड्यांनी धर्माच्या नावावर माजविलेला हाहाकार, धर्मद्वेषाने भयंकर रूप धारण केलं. ज्योतिबा, आपल्या देशाची फार वेगळी प्रश्न आहेत. आपण आपल्या कार्याचं कधीच प्रदर्शन केलं नाही, पण हल्ली काही न करणारी लोक आपल्या कार्याचा डंका चव्हाट्यावर आणून वाजवताना दिसतात. मी वाचले होते, तुम्ही एकदा एका ब्राह्मण मित्राच्या लग्न समारंभाकरिता गेलात, तेव्हा तुम्हाला कर्मठ ब्राह्मणांनी, अरे कुणब्याच्या पोरा, तू जातीने शूद्र आहेस, तुझ्या संपर्काने आम्हा सोहळ्या ब्राह्मणाचा विटाळ होईल, तू आमच्या सर्वाच्या मागून चाल. या अपमानानंतर ज्योतिबा आपण जणू नवा जन्म घ्यावा अशा पद्धतीने शूद्रातिशूद्रांसाठी शेवटपर्यंत कार्य करत राहिले. पण माहिती आहे ज्योतिबा, आता इथली धर्मपंडित सर्व सोहळ्यात सामील करतात, मांडीला मांडी लावून जेवण करतात, पण मनातील वैर अजिबात दिसू देत नाही. हा दुजाभाव ना राजकीय जागेवर दिसून येतो. आता सरळ दरवाजातून हाकलून दिलं जात नाही, तर प्रेमाने विचारपूस करून गळा कापला जातो आणि इथला भोळा महादेव शिकार होतो. अजूनही जनतेला चिकटलेला मायावी जडू तसाच चिकटलेला आहे. स्त्रियांना शिक्षणासाठी आपण प्रयत्न केलीत, म्हणून आज स्त्री शिकते, मी शिकते. ज्योतिबा, आमच्या कित्येक पिढ्या अर्पण केल्या तरी तुमचे ऋण फेडता येणार नाही. स्त्री आता स्वतःच्या हक्कासाठी बंड करायला लागली आहे. कधी कधी वाटतं मातृसत्ताक राजवट उदयास येईल की काय. आपण हे सर्व बघावयास असताना ज्योतिबा, तर तुम्ही सावित्रीला म्हटलं असतं, ए साऊ, आज तुझ्यामुळे स्त्रिया सक्षम झाल्या. आणि सावित्री आईने आपला डोक्यावरचा पदर सावरत म्हटलं असतं, शेठजी, मी घडले तुमच्यामुळे. तुम्ही सावित्री आईला असे कसे घडविले हो? आपण गेल्यानंतरही त्या समाजकार्याला पूजत राहिल्या. त्यांना कुठून आलं असेल इतकं बळ?
प्लेग जीवघेण्या आजारावर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रोग्याची सेवा केली त्यांनी. तुमची आदर्श जोडी फार प्रेरणादायी आहे. ज्योतिबा, शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढणारे तुम्ही, महाराजांची पहिल्यांदा जयंती साजरी करणारे तुम्ही, महाराजावर पोवाडा लिहिणारे हे तुम्हीच. आज घराघरात जयंती साजरी होते, महाराजाच्या नावाचा गजर सर्वत्र दिसून येतो. पण ज्योतिबा, ज्योतिबा सर्वांना राजा दिसतो आणि राजाचं काळीज असणारा ज्योतिबावर कुणाचं लक्षच नाहीये. ज्योतिबा, आपला भिडेवाडा देशातील पहिली मुलींची शाळा असणारा, तुम्ही होते तेव्हा तिथं चांदणं फुलायचं, सडा रांगोळी, लेखणीला धार आणि बुद्धीला किनार होती आणि आयुष्याची घंटी वाजवून वाजा गाजा व्हायचा. स्त्रिया चूल आणि मूल विसरून पुस्तक पाटी हातात घेऊन तिकडे धाव घ्यायच्या. आणि आता एक दिवस, एक दिवस झिजणारा माझा ज्योतिबा सर्वांच्या निदर्शनास येईल. तसंही ज्योतिबा, तुम्ही आठवणीत सुद्धा राहू नये याचं षडयंत्र तेव्हाही होतं आणि आत्ताही आहे. पण ज्योतिबा, तू अक्षराची ओळख देत आम्हाला साक्षर केलंस, भरारी घेण्यास पंख दिले. आता आम्ही थांबायच्या नाही. खळखळणाऱ्या नदीगत तुम्ही दाखविलेल्या दशदिशा ध्यानात ठेवून मार्गात येणाऱ्या अहंकारी पुरुष सत्तेच्या बेड्या तोडत प्रसरण पावत साक्षर सक्षम होत वाहत राहू. तमाम शिक्षित झालेल्या लेखीकडून घे ही मानवंदना. आपल्या उपकाराची जाण असणारी प्राध्यापक प्रिया वाकडे.
ज्योती तुम्हाला सलामी, साऊ तुला गे सलामी. ज्योती तुम्हाला सलामी, साऊ तुला गे सलामी. ज्योती तुम्हाला सलामी, साऊ तुला गे सलामी.